नमस्कार मित्रांनो, कसे आहात सगळे? परत एकदा तुमचं सर्वांचं मनापासून स्वागत आहे माझ्या Affordable Homes चॅनलमध्ये. आणखी एक मित्रांनो, जर कोणी माझ्या चॅनलवरती नवीन असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण सबस्क्राईब केलं तर तुम्हाला ऑटोमॅटिकली नोटिफिकेशन येत राहील, नवनवीन व्हिडिओज पाहायला मिळतील आणि माझे व्हिडिओ हे माहितीपूर्ण आणि तुमच्यासाठी खूप महत्त्वाचे असतील याची मी खात्री बाळगतो आणि माझ्या व्हिडिओला सुरुवात करतो. मित्रांनो, आज अठ्ठावीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी पुणे म्हाडा लॉटरीची सोडत होणार होती, ती पुढे ढकलण्यात आलेली आहे. म्हणजे उद्या एकोणतीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी दुपारी एक वाजता करण्यात आलेली आहे. तर मित्रांनो, बदललेलं वेळापत्रक चेक करूया. Housing dot mhada dot G O V dot इनला क्लिक केल्यावर अशा ह्या तीन विंडो ओपन होतील. त्यामध्ये पुणेला क्लिक करूया, ती जाहिरात ओपन होईल. त्यामध्ये प्रोसीडला जायचं आहे आपण. नंतर Pandharpur MHADA, P C M C MHADA आणि हे twenty percent MHADA. Twenty percent म्हाडाला click केल्यानंतर आपल्याला ही त्यांची बदललेली वेळापत्रक येतील. तर हे पहा मित्रांनो, इथे एकोणतीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी बारा वाजून एकोणसाठ मिनिटांनी दाखवण्यात आलेलं आहे. तर म्हाडा लॉटरी पुणेची सोडत अठ्ठावीस जानेवारी नसून एकोणतीस जानेवारी अशी आहे मित्रांनो. आणि आपण उद्यासाठी खूप उत्साही असणार आहोत की कोणाला लॉटरी लागेल, कोणाच्या स्वप्नातलं घर साकार होईल हे पाहण्यासाठी. ऑनलाईन आणि ऑफलाईन हे दोन्ही पर्याय उपलब्ध असणार आहेत. आणि ह्या वर्षीच्या म्हाडा लॉटरीमध्ये पुणेकरांनी जबरदस्त प्रतिसाद दिलेला आहे. आता मित्रांनो, महत्त्वाची गोष्ट मी तुम्हाला सांगतोय, जे कोणी अर्जदार सोडतीमध्ये यशस्वी ठरतील त्या अर्जदारांनी कार्यालयीन कामकाजाच्या दहा दिवसाच्या आतमध्ये आपलं स्वीकृतीपत्र सादर करावायचं आहे, अन्यथा त्यांचे अर्ज आपोआप रद्द किंवा बाद करण्यात येतील आणि अनामत रकमेतून पंचवीस टक्के वजा करून मित्रांनो तुमची रक्कम परत करण्यात येईल. हे पहा, तुमच्यासाठी खूप मोठा लॉस असणार आहे. तुम्ही ही गोष्ट करावयास विसरायचं नाही. दहा दिवसाच्या आतमध्ये तुम्हाला स्वीकृतीपत्र सादर करावायचं आहे. त्यानंतर मित्रांनो, तुम्हाला म्हाडातर्फे ऑनलाईन देकार पत्र तुमच्या लॉग इन I डीवरती पाठवण्यात येईल. त्याच्यानंतर सदनिकेची किंमत कशी भरायची ती टप्प्याटप्प्याने समजेल. आता आपण थोडक्यात पाहणार आहोत आपलं नाव लॉटरीमध्ये आलं आहे की नाही हे कसं तपासायचं. तर हे पहा मित्रांनो, इथे वरती housing dot mhada dot G O V dot in लिहिलेलं आहे, त्याच्यावर क्लिक करायचं आहे. आपणाला हे तीन आडव्या रेषा दिसतात, त्याच्यावर क्लिक करून खाली ड्रॉ रिझल्टमध्ये जायचं आहे. नंतर ॲप्लिकेशन नंबर इथे टाकायचा आहे आणि सर्च करायचं आहे. तर मित्रांनो, आपणाला हे अशा पद्धतीने खाली विनर असं स्टेटस दिसेल. तर मित्रांनो, आपण आपापला ॲप्लिकेशन नंबर यामध्ये टाकून आपण सर्च करून पाहायचं आहे स्टेटस काय आहे. तर मित्रांनो, उद्या एकोणतीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी पुणे म्हाडा लॉटरीची सोडत जिल्हा परिषद हॉल एस जी एस मॉलजवळ दुपारी एक वाजता होणार आहे. मित्रांनो, कदाचित या सोहळ्याला आपले माननीय उपमुख्यमंत्री अजितदादा पवार साहेबसुद्धा उपस्थित राहतील असं वाटतंय आणि त्यांच्यातर्फे जे लकी ड्रॉ विजेते ठरलेले आहेत त्यांचा सत्कारसुद्धा होईल.
तुम्ही सर्वजण ह्या सोहळ्याला उपस्थित राहाल अशी अपेक्षा करतो. तर मित्रांनो, मी पुन्हा पुन्हा सांगतो, ज्या माझ्या मित्रांना घरं लागणार आहेत लॉटरीमध्ये, जे जिंकणार आहेत त्यांनी म्हाडाच्या नियमानुसार त्यांची कागदपत्रे तयार करा. लोनची प्रोसेस जर गरज असल्यास तर लोनची प्रोसेस पहा, सगळी फाईल तयार ठेवा. आणि ज्यांना लागणार नाही त्यांनी घाबरून जायचं गरज नाही. हे पहा, मार्चमध्ये परत नव्याने परत म्हाडाची लॉटरी निघणार आहे. पण यावेळेला मला म्हाडाला खरंच रिक्वेस्ट करायची आहे, घरांची संख्या वाढवा, कमीत कमी किमती ठेवा, चांगले प्रोजेक्ट आणा आणि लोकांच्या गोरगरिबांच्या घराचं स्वप्न पूर्ण होण्यास मदत करा, हीच अपेक्षा. तर मित्रांनो, कसा वाटला व्हिडिओ मला कमेंटमध्ये जरूर सांगा. आणखी काही शंका असतील तर मेसेज करा आणि परत एकदा मनापासून सर्वांना जय महाराष्ट्र.